आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. अयोध्या येथील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा हा सोमवारी मोठ्या उत्साहात अयोध्येसह संपूर्ण देशभर तसेच विश्वात साजरा झाला. हा आनंदोत्सव इचलकरंजी नगरीमध्ये खूप उत्साहात साजरा झाला. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी व प्रभू श्रीरामांची सेवा हातून घडावी या उद्देशाने गावभागातील आण्णा कावतील मंडळ यांच्या वतीने अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्रीराम व लक्ष्मण यांना खांद्यावर घेऊन हनुमान आकाशात स्वार होत आहे असा हलता देखावा नागरिकांसाठी खुला करण्यात आला होता. हा देखावा पाहण्यासाठी रविवारपासून नागरिकांनी गर्दी केली होती. ह्या देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 8 फुटांपर्यंत हनुमानाची मूर्ती आहे. त्यांच्या खांद्यावर श्रीराम व लक्ष्मण बसले आहेत. या दोघांना घेऊन वरती हनुमानाची मूर्ती 7 फुटापर्यंत गेलेली दाखवली आहे. या देखाव्यासोबत प्रभू श्रीरामांची सुबक अशी मूर्ती मंदिरामध्ये ठेवण्यात आली आहे. तसेच अयोध्या येथील मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. या मंदिराच्या वरती हनुमानाचा हलता देखावा सादर करण्यात आला. अयोध्या येथील रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आरती करून हा हलता देखावा अण्णासाहेब चौगुले यांच्या हस्ते सुरू करण्यात आला. गावभाग येथील अनुबाई कन्या शाळेजवळ अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. त्यानंतर बालचिमुकल्यांनी सदर देखाव्याभोवती सेल्फी काढण्यास सुरुवात केली. हा देखावा बालचमूंसाठी पर्वणीच होती. या देखाव्यामुळे त्यांचा आनंद द्विगुणित झाला. हा देखावा पाहण्यासाठी भागातील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या सर्व कार्यक्रमाचे मंडळाचे अध्यक्ष संजय जगताप, अनिल मगदूम, भाऊसा मगदूम, अवि दत्तवाडे, झुंजार जाधव, राहुल जगताप, सोहेल डांगे, मोहन सौंदते, आनंद कुलकर्णी, रणजित जगताप, शैलेश घोरपडे, अक्षय पुजारी, किरण लंगोटे यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन केलं होतं.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.